नमस्कार मित्रांनो, tech with rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपले टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, आता शेतीचा खरीप हंगाम संपत आलेला असून अशातच आता बँकेकडून घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड करावी की शासनाकडून कर्जमाफीची घोषणा होईल या द्विधा मनस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रातील शेतकरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्जमाफीची घोषणा शासनाकडून करण्याची किती शक्यता आहे, तसेच मित्रांनो pik karj paratfed karavi ka, कोणत्या शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकतो याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात. तर मित्रांनो, काळ होता विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा. लोकसभेला युतीला मोठा झटका हा बसलेला होता. विधानसभेला किती जागा येतील याची मोठी आशंका निर्माण युतीमध्ये झालेली होती. मित्रांनो, अशातच महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची प्रचारसभा ही आयोजित करण्यात आलेली होती आणि याच प्रचारसभेत पंतप्रधान मोदींसमोरच आत्ताचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या प्रचार भाषणात आपले सरकार महाराष्ट्रात आल्यास शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊ अशी घोषणा केली. मित्रांनो, त्यानंतर पुढे विधानसभा निवडणुकीत युतीला ऐतिहासिक असा रेकॉर्ड ब्रेक जनाधार मिळून महाराष्ट्रात युती सरकार स्थापन झाले. मात्र मित्रांनो, त्यानंतर निवडणुकीपूर्वी शेतकरी कर्जमाफीच्या केलेल्या घोषणेचा सरकारला विसर पडला. मित्रांनो, आता मात्र शेतकऱ्यांनी घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड करण्याची वेळ ही आलेली असून शेतकऱ्यांकडून कर्जमाफीच्या घोषणेचे काय झाले याबाबत विचारणा होताना दिसून येत आहे. मित्रांनो, शेतकरी मात्र आता घेतलेले पीक कर्ज परतफेड करण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या नाही. मात्र अशातच शासनाच्या तिजोरीचा विचार केल्यास लाडकी बहीण योजनेमुळे शासनाच्या तिजोरीत मात्र शेतकरी कर्जमाफी करण्याइतकी सध्या तरी क्षमता नाही. तर मित्रांनो, आता मग असा प्रश्न निर्माण होतो की शेतकऱ्यांनी कर्ज परतफेड करावी का की कर्जमाफीच्या घोषणेची वाट पाहावी? तर मित्रांनो, नक्कीच निवडणुकीपूर्वी कर्जमाफीचा शब्द शेतकऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला असल्या कारणाने शासनावरती कर्जमाफी करण्याबाबत मोठा दबाव हा आहे. शेतकरी मात्र आता कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्ज परतफेड करण्याच्या मनस्थितीमध्ये सध्या दिसून येत नाही. अशा वेळी शेतकऱ्यांना बँकेकडून पुढील शेती हंगामाकरिता पीक कर्ज आधीचे घेतलेले पीक कर्ज परतफेड न केल्यामुळे मिळणार नाही.
मित्रांनो, यामुळे पीक कर्जमाफीच्या मागणीची तीव्रता पुढील येणाऱ्या रब्बी हंगामात आपल्याला जास्त तीव्रतेची असलेली दिसून येईल. मित्रांनो, त्यावेळी निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे शासनावरती पीक कर्ज माफी करण्याचा मोठा दबाव शासनावरती निर्माण झालेला आपल्याला पुढे दिसून येईल. शासनाची आर्थिक स्थिती पीक कर्ज माफी करण्याइतपत सध्या तरी नसली तरी केंद्र सरकारकडून आर्थिक पॅकेज घेऊन त्या माध्यमातून पीक कर्ज माफी करण्याचा पर्याय महाराष्ट्र शासनासमोर उपलब्ध आहे आणि आर्थिक जाणकारांकडून याबाबत शक्यता सुद्धा वर्तविण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता मूळ प्रश्न असा पडतो की कर्ज परतफेड करावी की नाही. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा पीक कर्ज घेतलेले असेल तर नक्कीच पीक कर्ज परतफेड करण्याची घाई करू नका. पीक कर्ज परतफेड न केल्यामुळे बँकावरती दबाव निर्माण होऊन निश्चितच शासनाला कर्जमाफीबाबत स्पष्ट भूमिका ही जाहीर करावी लागेल. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मागील शासनाने केलेल्या कर्जमाफी योजनाच्या अटी व लाभांचा अभ्यास करून पुढे जर कर्जमाफीची घोषणा झाली तर कोणत्या शेतकऱ्यांना लाभ होऊ शकतो, अटी कोणत्या असू शकतात, लाभ किती दिला जाऊ शकतो याबाबत माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करत असेल, इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.